Hello friends, M P S C rural idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कालच रंगपंचमी आणि होळी संपलेली आहे. सगळ्यांनी खूप आनंद घेतलेला असेल, मी पण घेतला, माझ्या फॅमिलीने पण घेतला. आणि आता आपण आजच्या नवीन बातमीला आज बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आज चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात पहिले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला तर मग आजचं महत्त्वाची बातमी बघूया, काय बातमी आहे ते. तर बघा, महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस विधी व न्याय विभागाचा हा शासन निर्णय आहे. बघा, वाचूया आपण तो शासन निर्णय. संचालक, केंद्रीय वित्त व्यय विभाग, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांनी सोयांसो क्रमांक दिनांक बारा तीन दोन हजार चोवीसची प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला चार टक्के महागाई भत्त्यातील म्हणजे डिअरनेस अलाउन्स वाढ, म्हणजे पहिले किती होता सेहेचाळीस टक्के, आता किती झाला पन्नास टक्के व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. सदरील पृष्ठाने महाराष्ट्र शासनाच्या दिलेल्या वेबसाईटवर आहे आणि कोणाच्या सहीने हा शासन निर्णय निघालेला आहे तर महेंद्र रामचंद्र जाधव, कोण आहे ते उपविधी सल्लागार आणि उपसचिव, महाराष्ट्र शासन. नमस्कार.